श्री स्वामी समर्थ. आज 5/2/2025 बुधवार रोजी दुर्गाष्टमी आहे. ही अष्टमी हिंदू कालमापनातील एक तिथी आहे. ही तिथी पौर्णिमेनंतरच्या आणि अमावस्येनंतरच्या साधारणपणे 8व्या दिवशी असते. पौर्णिमेनंतरची अष्टमी ही वद्य अष्टमी असते आणि ह्या अष्टमीला आपण कालाष्टमी असं पण म्हणतो. तर अमावस्येनंतर येणारी शुक्ल अष्टमी आहे, तिला आपण दुर्गाष्टमी म्हणतो. अष्टम्यांची काही खास नावं आहेत. आता ती नावं म्हणजे काय आहेत? अशोकाष्टमी म्हणजे चैत्र शुक्ल अष्टमी, कराष्टमी म्हणजे अश्विन वंद्य अष्टमी, कालभैरव जयंती म्हणजे भैरवाष्टमी कार्तिक वद्य अष्टमी, कालाष्टमी म्हणजे कोणत्याही महिन्यातील वद्य अष्टमी, गोपाष्टमी गोपालाष्टमी म्हणजेच कार्तिक शुक्ल अष्टमी, जन्माष्टमी ती तर सगळ्यांना माहितीच आहे. जन्माष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी, श्रावण वंद्य अष्टमी, जानकी जयंती म्हणजे सीताष्टमी, माघ वद्य अष्टमी असं आपण तिला म्हणतो, त्रिलोचन अष्टमी म्हणजे ज्येष्ठ शुक्ल अष्टमी आणि दुर्गाष्टमी कोणत्याही महिन्यामध्ये येणारी शुक्ल अष्टमी, बुधाष्टमी बुधवारी येणारी अष्टमी, नावावरूनच आपल्याला समजतं. भीष्माष्टमी म्हणजे पौष शुक्ल अष्टमी, भैरवाष्टमी म्हणजे कालभैरव अष्टमी, कार्तिक कृष्ण अष्टमी म्हणतो. महाअष्टमी म्हणजे अश्विन शुक्ल अष्टमी, राधाष्टमी म्हणजे भाद्रपद शुक्ल अष्टमी, शीतलाष्टमी म्हणजेच शाकाष्टका फाल्गुन वद्य अष्टमी. या दिवशी आपण काय करतो, 8 शाकभाज्या ज्या आहेत त्या आपल्याला ब्राह्मणाला दान करायच्या असतात आणि आपण ते करतो. आज काय झालं आहे, आजच्या दिवशी 3 तिथी एकत्र आल्या आहेत. त्या म्हणजे दुर्गाष्टमी, बुधवार असल्याने बुधाष्टमी आणि भीष्माष्टमी. ह्या तिन्ही तिथी आज एकत्र आलेल्या आहेत. तर आज आपण भीष्माष्टमीबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. आता भीष्माष्टमी म्हणजे काय, थोडक्यात तुम्हाला नावावरून समजलं असेल की पितामहा भीष्माबद्दल ही अष्टमी आहे. दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी ही भीष्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. भीष्म पितामह यांनी या दिवशी आपला देह सोडला होता, म्हणून हा दिवस त्यांचा निर्वाण दिन आहे. या दिवशी त्यांचं श्राद्ध तर्पण वगैरे केलं जातं. या दिवशी एकोदिष्ट श्राद्धही केलं जातं, म्हणजेच ज्यांना पिता नाही ते एकोदिष्ट श्राद्ध करतात. तसंच पितरांच्या तृप्तीसाठी या दिवशी प्रत्येकाने एकोदशी श्राद्ध करावं असं पण सांगितलं जातं. महाभारताच्या युद्धामध्ये भीष्म पितामह यांच्या वचनानुसार ते जेव्हा श्रीखंडीसमोर होते आणि आपले शस्त्र त्यांनी त्यागले होते. तेव्हा अर्जुन म्हणजे पार्थ यांनी बाणाचा वार भीष्म पितामहावर केला. भीष्म पितामह यांनी कोणताही प्रतिकार न करता ते जे बाण अंगावर झेलले. महाभारतामध्ये ज्या दिवशी पार्थ म्हणजे अर्जुन भीष्मावर बाणांचा वर्षाव करतात त्यावेळी सूर्य दक्षिणायन असतो आणि इच्छामरणाचं वरदान भीष्म पितामहाला होतं. त्यामुळे ते आपला प्राण त्या दिवशी सोडत नाहीत. त्यानंतरच अर्जुनच काय करतो, त्यांना शरशय्या तयार करून देतो. आणि जेव्हा सूर्याचं उत्तरायण सुरू होतं तेव्हा माघ शुद्ध अष्टमीच्या दिवशी भीष्माचार्य आपले प्राणोक्रमण करतात. म्हणून माघ शुद्ध अष्टमीला भीष्माष्टमी असंही म्हटलं जातं. या दिवशी जो भक्त भीष्म पितामहांच्या स्मरणार्थ कुश, तीळ, जल याने श्राद्ध करतो त्याला संतान प्राप्त होते, तसंच मोक्ष आणि पापांचाही नाश होतो असं म्हटलं जातं, अशी श्रद्धा पण आहे. आणि हे व्रत केल्याने पितृदोषापासूनही आपल्याला मुक्ती मिळते आणि ज्यांना संतती प्राप्तीची इच्छा आहे ती देखील पूर्ण होते. व्रत करणाऱ्या व्यक्तीने या व्रत पाळण्याबरोबरच भीष्म पितामहांच्या आत्म्यास शांती लाभो ह्यासाठी तर्पणही करावं असं म्हटलं जातं. तर आज आपण जरा वेगळ्या विषयाबद्दल माहिती घेतली आहे. बहुतेक जणांना ही भीष्माष्टमी काय आहे हे माहिती नसेल, तर माझा प्रयत्न होता की थोडंसं लोकांपर्यंत ही माहिती पोहोचावी. म्हणून माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू.